अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे त्या आरोपीला मान्य न्यायालयाने पोलीस दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तपास सुरू करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलिसांचे दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेल्या आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये सर्व पुरावे घेतले जावे यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवू नये आणि प्रयत्न करत आहे या निमित्तानं मी बदलापूर शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो कि हा गुन्हा दाखल होणं त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणते ढिय आंदोलन करणं बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही एजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होत आहे तपासामध्ये अडथळा येतोय त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलिस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलीही आंदोलन किंवा एज्युकेशन एज्युकेशन करण्यासाठी परवानगी नाही त्याचप्रमाणे जाऊन या या बंद दरम्यान कि दरम्यान किंवा काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे त्यामुळे पोलिस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे या ही केस आस्ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दुषारोपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करणार करत आहोत त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहे त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील तर त्यामध्ये ज्यांच्या विरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे क्रिमिनल कारवाई पुरवायच्या आधारे केली जाईल त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून शाळेच्या प्राचार्य आणि संबंधितांना निलंबित करून त्यांची कारवाई ऑलरेडी सुरू केली आहे सर आंदोलन मध्ये जे सहभागी होणार त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं तुम्ही आताच माहिती दिलेली आहे आंदोलन करू नका असं सुद्धा आवाहन तुम्ही केलं गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सर बारा साडेबारा तास लागले तर त्यांच्यावरती सुद्धा काही तुमच्या माध्यमातून कारण की त्या ज्या आई होत्या त्या सुद्धा गुरुदूर होत्या दोन अडीच महिन्याच्या त्यांची धावपळ झाली फरफट भरपूर झाली या पद्धतीने अधिकाऱ्यांवरती काय तुमचं तुम्ही काही कारवाई करणार आहात का, का आपली जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यातील ज्या व्यक्तीम आहेत त्या साडेतीन चार वर्षाच्या छोट्या आपलं शिशु आहेत त्यामुळे त्या त्यांना ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीने हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तात्विक अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे बिलकुल बारा तेरा तास लागलेली नाही तर साडे अकरा वाजता गुन्हा दाखल झाल्यावर पाच साडेतीन वाजता लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे धन्यवाद